उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माळेगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुकांच्या घेतल्या मुलाखती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमध्ये बारामती नगरपरिषद आणि माळेगाव नगरपंचायत निवडणुकीकरता इच्छुक असणाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या. यानंतर कार्यकर्ता मेळाव्याला अजित पवार संबोधन करत होते. पावसाळ्यात जशा छत्र्या उगवतात तसं काही जण निवडणुकीत उगवतात. निवडणूक झाल्यावरती बाहेर दिसतात का? कधी तुमच्या सुखदुःखात आले का? याचा विचार करा. ही निवडणूक केवळ मतांची लढाई नाही, ही दोन्ही शहरांच्या विकासाची चाचणी आहे. राज्यात 288 ठिकाणी नगराध्यक्ष थेट निवडला जाणार आहे. रुसवे फुगवे गट तट बाजूला ठेवा. मी जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार देईल तो आपल्याला निवडून आणायचा आहे, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीकरांना केलं आहे. कॅमेरामन अशफाक शेखसह DSP News Live Baramati प्रतिनिधी सचिन कांबळे.
निवडून दिलेले नगरसेवक आणि नगराध्यक्ष तिथं निवडून जात आहेत. तशाच पद्धतीनं बारामतीमध्ये देखील घडतंय, कारण पौर्णिमा तावरेंना आपण 2000 माझ्या माहितीप्रमाणे 16ला निवडून दिलेलं होतं.
त्याच्यामध्ये तुम्ही तिथं घड्याळाच्या पाठीशी उभं राहा. मी तुम्हाला त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये मदत त्या ठिकाणी करेन, त्याबद्दल आपण काळजी करू नका. आता बारामतीकरांनी, माळेगावकरांनी ठरवायचं की आपल्याला विकास करायचा आहे का आपल्याला गटातटाचं राजकारण करायचं, हे नीट लक्षात घ्या. तिथं त्यामध्ये अधिकचं लक्ष देणं गरजेचं आहे. शेवटी आपला पुणे जिल्हा, आपलं राज्य आहे, सगळ्याच भागामध्ये अनेक फोन येत आहेत, अनेक निरोप येत आहेत, अनेक सहकारी इथं भेटायला येत आहेत आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न मी करतो. एबी फॉर्मची मुदत ही मागच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काही आठवत असेल.